Hello friends, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे ग्रो विथ स्नेहल. तर जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वळूयात आपल्या व्हिडिओकडे. एवढ्या सकाळ सकाळ आम्ही कुठे चाललो होतो असं तुम्हाला प्रश्न पडलाच असेल तर सांगते. आज पौर्णिमा आहे आणि आम्ही दर पौर्णिमेला गोंदवलेला जातो, गोंदवलेकर महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी. तर मस्त छान असा सूर्य उगवला होता आणि आम्ही तसं म्हणायला गेलं तर आम्ही सकाळी 6 वाजता निघालो होतो, पण अंधार होता आणि 7, 7:15ला सूर्योदय होतो, सगळ्यांना माहितीच आहे, कारण की आता रात्र मोठी आहे आणि त्याच्यामुळं मग उशिरा सूर्योदय झाला. मला चला आता इथूनच व्लॉगची सुरुवात करते. तोपर्यंत आम्ही पुसेगावपर्यंत आलो होतो आणि म्हणलं चला आता छोटासा घाट लागला आहे तर थोडंसं शूटिंग करावी आणि तुम्हाला दाखवावं. आता मी गोंदवलेला चालले आहे तर मंदिराचा पण आसपासचा परिसर आणि मंदिराचंही तुम्हाला शूटिंग करून दाखवणारच आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा. आणि तिथे खूपच म्हणजे मस्त वाटतं आणि तिथे रामाचा म्हणजे भगवान श्रीराम यांचाच अवतार म्हणून श्री गोंदवलेकर महाराज यांना ओळखलं जातं. तर तिथे सुंदर म्हणजे खूपच परिसर खूप छान आहे. तिथं गोशाळा आहे आणि खूप मोठ्या आवारामध्ये तो परिसर व्यापलेला आहे. तर तुम्हाला मी ते दाखवीनच. तर बघा, बोलता बोलता आपली डेस्टिनेशन पण आली आहे जवळ आणि आपण जसं जसं जवळ चाललो आहोत तसं तसं एकदम म्हणजे खूप छान पण वाटते, म्हणून प्रसन्न वाटत होतं. आणि सकाळचं वातावरण असल्याकारणानं इतकं कडाक्याची थंडी होती की काय सांगू, खूपच गार लागत होतं. आणि हे बघा, दुकानाच्या रांगा कशा लागल्या आहेत बघा, दुकानं इथूनच लागली होती, सुरुवात झाली. आणि आता आपण पोचलो आहोत इथं गोंदवलेला. आणि बघा, सकाळ सकाळ खूप लोक येतात आणि गाड्यांची गर्दी पण बघा तुम्हाला दिसत असेल. आणि थोड्या वेळाने इथं ट्रॅफिक जाम पण व्हायला सुरुवात होतं, कारण की हा सिंगल एकेरीच रोड आहे जाण्याचा पण आणि येण्याचा पण. आणि तिथेच रस्त्याच्या इथेच बघा गोंदवलेकर महाराजांचं इथे मंदिर आहे, त्याच्यामुळे खूपच जास्त गर्दी पण होते. चला तर मग पेढे आणि नारळ वगैरे घेतला आणि मग आम्ही मंदिरात आलो. आणि मंदिरात आलो, दर्शन वगैरे घेतलं, कारण की तुम्हाला मी आतली शूटिंग दाखवू शकत नाही, कारण की आतमध्ये मोबाईल अलाउड नसतो. तर मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि हे बघा, हे आहे ब्रह्मानंद मंडप. इथे म्हणजे सगळे लोक बसतात आणि माळ वगैरे जप करतात. आणि इथे पण आहे आईसाहेबांचं मंदिर. इथे आम्ही पाया पडलो आणि थोडंसं पुढे गेले की तिथे एक कोठी म्हणून आहे, तिथे म्हणजे अन्नदान वगैरे करतात लोक. आणि इथे थोडंसं अजून पुढं आल्यानंतर इथे आम्हाला तीर्थ वगैरे भेटलं महाराजांच्या इथलं. आणि जे हे असतं, अंगारा असतो तो. आणि म्हणलं चला इकडून तुम्हाला थोडासा आवारा इथला दाखवावा. तर इथे भक्तनिवास आहेत भरपूर, जे लांबचे बाहेरगावचे जे लोक असतात त्यांना आल्यानंतर राहण्याची सोय इथे केलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप मोठे असे बिल्डिंग्स आहेत आणि एक दोन भक्तनिवास नाही आहेत, भरपूर असे भक्तनिवास आहेत आणि त्याला पूर्णपणे लिफ्टची सोय आहे. संपूर्ण म्हणजे सगळं व्यवस्थित एकदम, इथे तुम्हाला कुठंसुद्धा घाण कचरा दिसणार नाही, एकदम स्वच्छ आणि सुंदर असा परिसर आहे. तर इथे थोडंसंच पुढं गेल्यानंतर इथे समोरच्या साईडला गोशाळा पण आहे, तुम्हाला मी दाखवेल. मी तिथे जाऊन जास्त शूट केलं नाही, पण तुम्हाला मी लांबूनच दाखवू शकते. इथे बघा, इथे स्नानगृह आणि स्वच्छतागृह आहे. त्याच्यानंतर इकडच्या साईडला जो तुम्हाला अन्नपूर्णा दिसत आहे तिथे अन्नछत्र आहे. तिथे सर्व लोकांना 12 ते 3च्या दरम्यान असा काहीतरी टायमिंग आहे आणि त्यावेळेस म्हणजे जेवण प्रसाद वाटपाचं टायमिंग आहे, त्यावेळेस प्रसाद दिला जातो. आणि त्याच्यानंतर बघा इकडं उजव्या हाताला इथूनच थोडं पुढे गेले की अजूनच हे लागतात, भक्तनिवास लागतात. तर म्हणलं चला थोडंसं तुमच्याशी शेअर करावं. वेगवेगळे नावे आहेत तिथे भक्तनिवासांना आणि भरपूर 5-7 असतील कदाचित, अंदाजे मी सांगते, कदाचित त्याच्यापेक्षा जास्तच असतील, म्हणजे बिल्डिंग्स तेवढ्या आहेत. आणि बघू शकता तुम्ही किती रूम्स आहेत तिथे आणि सगळे एकदम स्वच्छ नीटनेटकं. आणि बघा इथूनच गोशाळेला जाण्यासाठी रस्ता आहे, ते बघा तिकडे तुम्हाला दिसत असेल तिकडं पाठीमागच्या साईडला. तर तिथे गोशाळा पण आहे आणि जेवढे हे समोरची बिल्डिंग दिसते ना तेवढ्याच बॅक साईडला पण गोशाळा आहे. आणि हा आवारा खूप मोठा आहे इथून तिथून, आणि अजून बांधकाम पण चालू आहे तिथे. अजून मला वाटते अन्नछत्र बहुतेक थोडंसं मोठं करणार असतील कदाचित, मे बी. आणि 4 गेट आहेत, तर तिथून हा हे जे आहे ते मेन गेट आहे, पहिलं गेट. आणि इथं पण बघा थोडंसं मला भक्तिनिवास वगैरे दिसत असेल आणि बसण्यासाठी जागा पण आहे. आणि हे आहे समाधी मंदिर. आणि इथूनच काय काय लोकांना म्हणजे बाहेरूनच कोण कोण दर्शन घेऊ शकतं, ते इथं तशी पण सोय करून ठेवलेली आहे त्यांनी. आणि त्याच्यानंतर म्हणलं चला अजून थोडंसं तुम्हाला परिसर दाखवावा म्हणून इथूनच लगेच डाव्या हाताला वळलं की आत इथं महाराजांच्या जीवनाचा पट दिलेला आहे, जीवनपट दिलेला आहे. आणि इथे त्यांचे काही असे लेख पण दिलेले आहेत. आणि खूपच सुंदर असं वातावरण असतं तिथलं. तुम्ही एकदा नक्की जा, जर तुम्ही जात असाल तर ते मग तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि बघा इथे जीवनपट त्यांचं दिलेलं आहे, म्हणजे भरपूर असं बघण्यासारखं आहे आणि शिकण्यासाठी पण खूप तिथं काय काय आहे की त्यांची जीवनगाथा कशी होती, काय होती, ते संपूर्ण तिथे म्हणजे लिहिलेलं आहे. आणि हे बघा तुम्हाला मगाशी मी दाखवलं ते आईसाबाचं मंदिर इथं आहे. आणि ह्या इथून एवढा म्हणजे आवार आहे, इथून अशी लाईन लागते आणि आम्ही म्हणजे लाईनमधूनच गेलतो होतो आणि आतमध्ये पादुकांचं दर्शन वगैरे घेतलं होतं. इथं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं बांधकाम चालू आहे बघा. आणि हा आहे अन्नछत्र. इथून आतमधल्या साईडला भरपूर असं म्हणजे भरपूर मोठी पंगत बसते. बसण्यासाठी पण तुम्हाला खाली सोय नाही, म्हणजे बसायला पण छोटेसे असे टेबल खुर्ची टाईप आहे, त्याच्यावर बसून तुम्ही जेवू शकता. म्हणजे सगळी सोय एकदम त्यांची एक नंबर म्हणजे अशी सोय आहे. असं कुठंच नाही की तुम्हाला कमीपणा वाटणार कुठल्याच गोष्टीमध्ये. आणि तिथे बाहेरच अशी छोटी मोठी खेळण्याची पण शॉप्स आहेत आणि लापशी, गूळ वगैरे ते दान केलं जातं. ज्याची इच्छा आहे ते गहू ला वगैरे असे देतात. तर गुप्तदान पण म्हणजे असं केलं जात असावं. तर इथे भरपूर सारे हॉटेल्स आणि भरपूर शॉपिंगसाठी आहे इथे बॅग्स वगैरे. तर मग तिथून थोडंसं आम्ही दर्शन वगैरे घेतले, पेढे वगैरे थोडे खाल्ले आणि नंतर मग सुरू झाला आमचा परतीचा प्रवास. आम्ही परत आमच्या घरी जाण्यासाठी निघालो. तर ज्यांना माहीतच आहे, हे आहे वर्धनगड आणि ते वर्धनी आई म्हणून एक देवीचं मंदिर आहे जे डोंगरावरती आहे. मी तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे ते डोंगरावर जे मंदिर होतं ते देवीचं होतं. आणि तिथूनच आपण म्हणजे मी अजूनपर्यंत तर कधी गेली नाही आहे, पण एक जेव्हा जाईन तेव्हा तुम्हाला नक्की शूट करून दाखवेन. तर वर्धनगडचा घाट लागला आणि शूट नाही होणार असं होणारच नाही. तर छोटासा का होईना घाट आहे, पण खूपच सुंदर आहे. पावसाळ्यात तर खूप मजा येते या घाटामध्ये, कारण की छोटे छोटे धबधबे तयार होतात, जेणेकरून ते बघण्यासाठी पण खूप छान वाटतात आणि भरपूर लोक तिथे सेल्फी वगैरे काढतात. चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करत राहील. तोपर्यंत tata, bye bye, thank you.